तिकडे जो एक पाईप दिसतोय त्या पाईपमधून पाणी येतं पूर्ण, आणि त्या पाईपच्या खाली जर का तुम्ही पाहिलं तर तिकडे पूर्णतः कचरा जमा झालेला आहे. हे जे पत्रे लावलेत हे पत्र्याचं काम जे आहे मला असं वाटतं इथून निदान तुम्ही पूर्ण तरी करा. हा मोठा लिंक रोड पडलाय, हा मोठा रस्ता आहे, प्रशासनाचं लक्ष नाहीये, पोलिसांचं लक्ष नाहीये, Bmc चं लक्ष नाहीये. घरामध्ये आपण देवाला पूजणारे हार असतो, आपले जे फुलं असतात ती सगळे आपण काय करतो, खाडीत सोडतो किंवा समुद्रात सोडतो. ह्या रस्त्यावर जे नको त्या गोष्टी सगळ्या होतात. भरपूर प्रकरणं अशी पण झाली इथं लोकांनी जीव देखील दिलेला आहे आतमध्ये. आपण प्रश्न विचारत नाही ना तिकडे आपण चुकतो आणि त्याचा त्रास शेवटी आपल्या पुढच्या पिढीला होतो. नमस्कार मित्रांनो, आज मी आले ओशिवरा MUMBAI मध्ये. ही जी तुम्ही खाडी पाहताय ही खाडी नाही, ह्याला आधी म्हणायचे नदी. मिठी नदीचं नाव जर का तुम्ही ऐकलं असेल तर मिठी नदी त्याचा भाग असणारी ही नदी, आत्ता ह्या नदीची परिस्थिती काय झाली आहे आपण जर का पाहिलं तर आपल्याला कळेल. ही पूर्ण नदी ही काळी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये इथे बाजूला उभं राहिलोय मी आता तर मला आहे ना दुर्गंध येतोय, म्हणजे इथे जास्त वेळ आपण उभं राहू शकत नाही असा एवढा दुर्गंध येतोय. आता ह्या नदीचं पाणी जे आहेत ना ते आधी लोक प्यायचे असं म्हणतात, एवढंच नाही तर ह्या नदीमध्ये इथे आंघोळ देखील करायचे. पण आता काय झालंय, ही नदी पूर्णतः दूषित झालेली आहे. काय कारण आहेत, त्या नदीच्या आजूबाजूला आहे ना हा पूर्ण स्लम पट्टा आहे. तर इथे पहिल्यापासून म्हणजे मला असं वाटतं एकोणीसशे नव्वद किंवा दोन हजार पासून जी सुरू झाली, जे लोकांनी घरं बांधायला सुरू केली आणि मग त्याच्यानंतर लोक राहायला लागली, तर त्याच्यामुळे जास्त लोकांची संख्या झाल्यामुळे तिकडचे पूर्ण दूषित पाणी असेल किंवा मग बाकी सगळ्या गोष्टी असेल ते ह्या नदीमध्ये सोडण्यात आले. आपण जर का पाहिलं इथे तर आपण तिकडे पहा, तो एक पाईप दिसतो तिकडे, पाईप दाखवतो, एक झूम करून दाखव पाईप. तिकडे जो एक पाईप दिसतोय त्या पाईपमधून पाणी येतं पूर्ण, आणि त्या पाईपच्या खाली जर का तुम्ही पाहिलं तर तिकडे पूर्णतः कचरा जमा झालेला आहे. इथं सरळ तुम्ही पाहताय तिकडून देखील पाणी येत आहे. हे हा जो सरळ रस्ता येतोय ना हा रस्ता आहे ना पूर्ण कोपऱ्यातला आहे, म्हणजे MUMBAI च्या कॉर्नर आपण बोलतो जसं, हा बॅक रोड आपण बोलतो, बॅक साईडचा रस्ता आहे जिकडे कोण राहत नाही, पण तिकडे पूर्ण झाडी वगैरे असते आणि त्या साईडचा रस्ता आहे. तिकडून जे पाणी पास होतं त्या बॅक रोडला तर ही अवस्था पूर्ण आहे. मागे तुम्ही जर का पाहाल कधी बॅक रोडला, मी तुम्हाला कधी दाखवेल तो व्हिडिओ, तिथे पूर्ण लोक फिरत असतात, तिकडे जॉगिंगला जातात, सगळ्या गोष्टी करतात, पण तिकडे बाजूला झाडी आहे त्याच्यामुळे तो दुर्गंध जो आहे तो इथपर्यंत येत नाही रस्त्यापर्यंत. आणि ही परिस्थिती आपल्या इथे दिसते. इथून माणसं चालतात वगैरे, तू दाखव जरा माणसं दाखव चालताना, हे माणसं चालतात वगैरे इथून सगळ्या. हा लिंक रोड आहे, तोच रोड आहे जो मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवला होता. इथे पुढेच त्या बस स्टॉपचं प्रकरण होतं. आता ह्याच रोडवर ही परिस्थिती आहे. आणि मित्रांनो काय आहे, समोर मेट्रो पण आहे. महत्वाची गोष्ट आहे की ह्या नदीमध्ये म्हणजेच आता ह्याला म्हणतात खाडी, इथे कचरा कसा जमा होतो? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो काय माहिती आहे काय, आपल्या घरामध्ये जेव्हा हार फूल ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना त्या आपण जमा करतो आणि कोणाला पॉसिबल होत नाही की तिकडे समुद्र किनारी जायचं आणि मग त्या समुद्रात टाकायचं, म्हणून लोक काय करतात इथे येतात आणि इथे ते हार फुलं वगैरे सगळे टाकतात आणि पाणी मग कसं तुडुंब भरतं. मग कधी कधी MUMBAI मध्ये पावसाचा जेव्हा प्रमाण वाढतं तेव्हा ह्या नदीतून सगळं पाणी ओव्हरलोड होतं, कधी बाहेर येतं आणि त्याचा दूषित वास हा जास्त आपल्याला येतो. आणि आता आपण पाहिलं इथे ना खरं तर हे पत्रे लावलेत, पुढे दाखव जरा, हे हे पत्रे जसे लावले हे दाखव इथे, हे जे पत्रे लावलेत हे पत्र्याचं काम जे आहे मला असं वाटतं इथून निदान तुम्ही पूर्ण तरी करा, म्हणजे कसं हे जे वास येतोय ही दुर्गंधी येते, ही दुर्गंधी तरी येणार नाही. आता समोरच्या बाजूला समोर दाखव जरा झूम करून. आता मित्रांनो मी ह्या बाजूला आलोय, जसं मी मगाशी सांगितलं एक परिस्थिती जी आपल्या हिंदू धर्मामध्ये काय असतं की आपले घरामध्ये आपण देवाला पूजणारे हार असतो, आपले जे फुलं असतात ती सगळे आपण काय करतो तर नदीत सोडतो किंवा समुद्रात सोडतो. आता हे समुद्रात सोडल्यानंतर समुद्र काय करतो ते सगळे जे आहे ते परत बाहेर आणतो आणि मग त्याच्यानंतर मग सरकारच्या मनात जेव्हा येतं तेव्हा सरकार साफ करते, नाही तर मग ते असेच पडलेले असतं. त्याच्यामुळे काय होतं पावसाळा जेव्हा सुरू होतो तेव्हा मग गटारं तुंबतात, Bmc ला सगळी कामं पडतात, Bmc कधी काही कामं करत नाही, त्याचा त्रास जनतेला होता. हा छोटा मुद्दा आहे पण हे बोलतात ना त्रास जे आहेत ना ते भरपूर मोठे मोठे होत जातात. आता लोक तिकडे येतात, आपली श्रद्धा असते म्हणून लोक बोलतात ना हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्ट जी आहे ती श्रद्धा आहे. आता त्या श्रद्धेमुळे काय आहे समाजाला नुकसान होत आहे. तर मला माझी अशी सरकारला विनंती आहे, असं गणपतीमध्ये विसर्जन जेव्हा गणपती करतो तेव्हा एक कलश असतो मोठा, तो कलश मला असं वाटतं प्रत्येक विभागामध्ये प्रभागामध्ये हे तुम्ही ठेवणं गरजेचं आहे. हार असतील, फुलं असतील, सगळ्या गोष्टी आहेत ते त्या कलशामध्ये सामान्य माणसाने जमा केली आणि मग त्याची ती जी विल्हेवाट लावायची ती वा आपण लावू शकतो, त्याचं खतद्वारे जे आपण सगळ्या गोष्टी करू शकतो, मग त्याचा पूर्ण रिसायकल पद्धतीने वापर चांगल्या रीतीने आपण करू शकतो, ना की तो पाण्यात टाकून आपल्यालाच तो परत त्रास होणार. हे कुठेतरी धर्माच्या गोष्टी ज्या आहेत ते चुकीच्या आहेत, ज्या आपण बोललं पाहिजे. कारण कसं राजसाहेबांनी असं सांगितलं गंगा नदीचं पाणी, कारण ते पाणी दूषित होतं, ते दूषित कोणी केलं तर या सरकारच्या चुकीमुळे दूषित झालं ते पाणी. का तर हे कारण हे जे टेंडरमध्ये जेवढे पैसे करोडो पैसे गेले ते कुठे गेले? आता ह्या मिठी नदीच्या टेंडरसाठी जे करोडो पैसे जातात कुठे जातात, कुठे साफ होतं, सगळ्या गोष्टी आहेत तशाच राहतात. हे पाणी आपण पिऊ शकतो का? अगोदर जे आमची लोक हे पाणी प्यायचे ते लोक आता हे पाणी पिऊ शकतात का? नाही पिऊ शकत. त्या गोष्टी आता नाही होऊ शकत. आम्ही आता नाही याच्यामध्ये जाऊन आंघोळ करू शकत. जेव्हा मी लहान होतो तेव्हा सगळ्या गोष्टी होत होत्या, आता नाही होत, ते शक्य नाही. का? तर परिस्थिती, सरकारने जे केलेले कामं आहेत ते बरोबर नाही आहेत. सरकारने साफ करण्याचा टेंडर काढलेला आहे पण ते काय साफ झालेलं नाही. ती परिस्थिती आणि आजची परिस्थिती लोकांनी आजपर्यंत प्रश्न विचारले नाही, पण मला आज या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना सांगायचं आहे की या सरकारला Prashna vichara सामान्य जनतेची, की हे हे जे आहे इथे लोक जेव्हा पंधरा वीस वर्षापूर्वी लोक इथे आंघोळ करत होते, हे पाणी पित होते, पण आज हे पाणी दूषित काय? आणि मी प्रत्येकाला मित्रांनो सांगतो, आपण प्रश्न विचारत नाही ना तिकडे आपण चुकतो आणि त्याचा त्रास शेवटी आपल्या पुढच्या पिढीला होतो. त्याच्यामुळे मित्रांनो आता उठा आणि प्रश्न विचारायला सुरुवात करा, सरकारला असेल किंवा मग या समाजाला असेल, Prashna vichara. भरपूर प्रकरणं अशी पण झाली आहे, इथं लोकांनी जीव देखील दिलेला आहे. आतमध्ये उभे राहतात, कोणाला सुसाईड करायचं असेल तर इथे उभे राहून जीव देखील देतात. भरपूर प्रकरणं अशी आहेत की इकडे रात्रीचं दारू प्यायला बसतात, इथे रात्रीचं चरस गांजा असेल, ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. पण मित्रांनो इथे जर का दाखवा, ही ही जागा दाखव, इथे आपले ट्रॅफिक पोलीस उभे असतात ह्या चौकामध्ये. पण ट्रॅफिक पोलीस जे असतात ना, इथे धंदे वगैरे लागलेले असतात तरी कोणी कोणाला काय बोलत नाही, कोणी कोणाला काय प्रश्न विचारत नाही. हा मोठा लिंक रोड पडलाय, हा मोठा रस्ता आहे, प्रशासनाचं लक्ष नाहीये, पोलिसांचं लक्ष नाहीये, Bmc चं लक्ष नाहीये. ह्या रस्त्यावर जे नको त्या गोष्टी सगळ्या होतात. त्याच्या मित्रांनो ह्याच्यावर बोलायला कोण तयार नाही. त्याच्यामुळे मला राजसाहेबांची जी सभा आपण पाहिली असेल त्याच्यामध्ये राजसाहेबांनी असं सांगितलं, मिठी नदी जी आहे ती MUMBAI ची एक नदी आता उरलेली आहे. पाच नद्या MUMBAI मध्ये होत्या, त्यातल्या चार ह्या पूर्णतः मेल्या, आता ही एक नदी उरलेली, त्याला पण आपण जपत नाहीये. ही परिस्थिती मिठी नगरच्या एक नदीचा एक भाग आहे, त्याची मी दाखवली तुम्हाला. अशी परिस्थिती आपण जर का पाहिलं तर मिठी नदीची मुख्यतः रासाहेबांनी जी दाखवली ती परिस्थिती पूर्ण झालेली आहे, पण ही एक छोटा तुकडा आहे ह्याचा, त्याची जर का ही परिस्थिती असेल तर मोठ्या मोठ्या नद्यांची परिस्थिती काय असेल मिठी नदी जिथून वाहते प्रवाह जो वाहतो. तर मित्रांनो याच्यावर सरकारने मला असं वाटतं राजसाहेबांनी जसं सांगितलंय की मिठी नदी साफ झाली पाहिजे. हे आजपर्यंत टेंडर निघाले, सगळ्या गोष्टी झाल्या, मिठी नदी साफ करायची, मिठी नदी साफ करायची, पण ती नदी साफ होत नाही. सरकारला विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे, एक नदी आहे आपली, ती जपा. आणि मित्रांनो मला असं वाटतं ह्या हा व्हिडिओ माझा आहे तो प्रत्येक त्या लोकांपर्यंत पोहोचवा ज्या लोकांना हे सांगा. आधी लोक हे पाणी प्यायचे, ह्या पाण्यामध्ये आंघोळ करायचे, पण आता हे पाणी जे आहे त्याच्या बाजूला उभं राहण्यासारखी देखील परिस्थिती नाहीये. तर याच्यावर कुठेतरी Bmc नी आणि सरकारने विचार करणं गरजेचं आहे. तुर्तास थांबतो मित्रांनो. आपला व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असेल, Prashna vichara हे भाग आपल्या आपले जर का तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच या आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही मागचा जो व्हिडिओ आहे बस स्टँडचा तो देखील पहा आणि आपले सगळे व्हिडिओ ह्या प्रश्न विचारामध्ये आता याच्या पुढे येत राहतील. आपल्या ट्विटरला फॉलो करा, आपल्या टेलिग्राम चॅनलवर जोडा, आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर जोडा. मी सगळ्यांचे लिंक हे डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय मित्रांनो. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.